नमस्कार मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसापासून ज्या क्षणाची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण अखेर आलाय. ज्या रणदिवे कुटुंबातून काही दिवसापूर्वी जानकी ऋषिकेश घरातून बाहेर पडले त्या घरात या दोघांचा सन्मानपूर्वक गृहप्रवेश होणार आहे. ढोलताशाच्या गजरात आणि खास पाहुण्यांच्या उपस्थितीत जानकी ऋषिकेश पुन्हा आपल्या घरी परतणार आहेत. प्रेक्षकांना लवकरच मालिकेत हे कथानक पाहायला मिळणार आहे. हा खास क्षण आणखी खास करण्यासाठी आदेश बांदेकर, सुचित्रा बांदेकर, सारिका नवनाथे, आदिती देशपांडे आणि गिरिजा प्रभू यांनी हजेरी लावली आहे. अभिनेते आदेश बांदेकर यांनी ऋषिकेशला मानाचा फेटा बांधून त्याचा गौरव केला आहे. तर अभिनेत्री गिरिजा प्रभू म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेतील गौरीने ढोल वाजवून जानकी ऋषिकेशचं स्वागत केलं आहे. जानकी आणि ऋषिकेशच्या आयुष्यातला हा अत्यंत महत्त्वाचा क्षण आहे. दोघंही या अभूतपूर्व स्वागताने भारावून गेले आहेत. अखेर विजय सत्याचाच होतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. अभिनेते आदेश बांदेकर यांच्यासाठी देखील हा क्षण अत्यंत महत्त्वाचा आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत पाहुण्या कलाकाराच्या रूपात त्यांची एंट्री होत आहे. यासोबत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा निर्माता म्हणून त्यांचं मालिकेशी जिव्हाळ्याचं नातं आहे. खूप वर्षानंतर मालिकेत भूमिका साकारल्याचा वेगळा आनंद येतोय अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आपण पाहता का? कमेंट करा आणि असेच मालिका विश्वातील रंजक माहितींसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा.